आजूबाजूला मस्त सुपारीच्या बागा आहेत, नारळीच्या सुपारीच्या बागा, फार सुंदर आहे. आणि इथे सुद्धा आम्ही पहिल्यांदाच आलोय, या आधी कधी आलोच नव्हतो.
हे बघ, पडली ना, पडशील जरा, थांब ना.
बुरोंडी गाव आहे. हे बघा इथलं sai baba मंदिर, हे पण सुंदर आहे. मंदिर बघा सुंदर आहे.
माझे पप्पा कुठे गेला?
तुम्ही इकडे बाबा, ये.
तुझ्या पप्पा इथे मला आंघोळ खाल्ली
तुम्ही इकडे बाबा. अरे तू काढू नको चप्पल, अरे तू काढू नको चप्पल.
करते.
अगं नको तानू, परत कोण घालणार नाही तुला चप्पल.
सानू बघा कशी उभी राहिली, हवा खायची तिला. आता हवा लागली की झोपेल गाडीवर. बुरोंडीतलं हे दुर्गादेवी मंदिर आहे, त्याच्या बाजूला जो रस्ता आहे आतमध्ये गेल्यावर त्यांचं घर आहे ना, एकदम जवळ आहे हे ते मंदिर. आता इथून आलो आम्ही ladghar मधून बुरोंडीला, आणि इथून आता हा सरळ रस्ता चालला दाभोळला. परशुराम भूमी बघायची ना, चल. आता आपण आलो आहोत भगवान परशुराम भूमी स्मारक पाहायला. हे बघा बुरोंडीतलं.
हे बघ काय करते.
चला
नमस्कार कर.
पळायचं नाही हा.
कानू पाहायचं ना इथे बाबा. हा, खाजगी मालमत्ता. परशुराम भूमी परिसरात खाद्यपदार्थ खाण्यास फक्त मनाई आहे. प्रवेशाची वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा.
झोपा कापतायत मामा.
हम्म.
टॉयलेट बाथरूम आहे इथे, स्वच्छतागृह.
हो,
अरे बापरे, हे कसं आहे बघ, ग्लास असेल आहे बघ, समोरून बघ, भारी वाटेल. हे परशुरामाचं मी हा ऐकलंय त्याच्यात तरी स्टोरी बघितली लहानपणी.
आता पाहिजे.
उचल व्यवस्थित.
टेकत नाही पाय, जबरदस्त मुरगळला पाय. लागली वाडा तर चालू नाही शकणार. इथे बसूनच मला आता आयोडेक्स लावावा लागणार आहे, पाय मुरगळला उतरताना.
आवड आहे आणि सगळा मोठ काढला म्हणजे आतमध्ये काहीतरी असणार. क्षत्रिय आहेत ना परशुराम. हे बघ सगळं दिलंय ते, बघ, हे बघ, भगवान parshuram bhumi burondi dapoli, हे वाचायला पाहिजे.
विष्णूंचा सहावा अवतार.
सानू इथे इथे नको, इथे नको, पडणार खाली, खाली पडणार. हे बघ इथे बघ.
इथे नाही, पुढे ना. ऊ, सानू देवबाप्पा कर, पाया पड, ये पाया पड. सानू तिला बोलव. आवाज घुमतोय ना तर सानूला मजा वाटते. सानू कसं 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 आवाज घुमतोय ना.
हे काय आहे रे वसंत प्रभा?
घर आहे प्रत्येकाची बाळा.
सानू चप्पल घाल लवकर, आम्ही चाललो, आम्ही चाललो.
हम्म.
कुठे नाही जायचं आपल्याला, मग गाडीवर बसून जायचंय बीचवर.
चला.
आम्ही जाऊ, बाय. गाडी चालू झाली सानू, चला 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 लवकर. तेव्हा पप्पा गाडीवर बसले, जा लवकर.
काय बरोबर आहे, बसू दे.
आता इथून थेट आम्ही चाललो दाभोळला chandika devi मंदिरात. पावणे चार झाले, सव्वाच्या साडेचार पर्यंत पोहोचू ना. चलो, एकोणीस वीस किलोमीटर आहे. आता चालता माझा डावा पायच मुरगळलाय. आयोडेक्स थोडस लावलंय पण आता दुखायला सुरुवात झाली. काहीतरी व्हायलाच पाहिजे असतं, कुठे ना कुठे दुखापत झालीच पाहिजे. आता कोलथरेमध्ये पोहोचलो ना आपण.
हम्म.
आधीच्या व्हिडिओ मध्ये बघितलं जाऊन, लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो ना, ते दोघं इथून चालत होतो, गाडी पण नव्हती तेव्हा, भरपूर चालत होतो उन्हातान्हातून. तेव्हा ते दिवस आठवले. आले का ते दोघं? आले दोघं नाही, तिघं. इथं पण वन आलोय आता. इथून दाभोळ आठ किलोमीटर आहे है ना? बस समोर दिलंय ना पन्हाळ काजी, इथे चोवीस किलोमीटर इथून, आणि dapoli बावीस किलोमीटर. हे बघ Guhagar, बघ Guhagar वीस किलोमीटर.
जवळ आहे वीस म्हणजे काय झालं तिथे? आता आपण जे हे आता आलो एवढं तेवढंच.
आणि ferry boat आहे ना, हे बघ सात किलोमीटर खाली बोटी.
हा दाभोळ ठीक आहे.
हा चार वीस का साडेचार झाले असतील वाटतं.
चार वीस.
चार वीस ला बरोबर आम्ही आता त्या कमानी जवळ आलो आहोत आणि हा सरळ रस्ता गेला dabhol jetty कडे, फेरी बोटीकडे. तर एवढा व्यवस्थित रस्ता नाहीये. हा, आलो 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 आलो. का गाडीचा खुडखुड खुडखुड आवाज येतो ना, टेन्शन आहे. आलो फायनली आपण. चला आता दर्शनाला. ऍक्च्युली आता आम्ही खालून जातोय आणि मग वरतून बाहेर येणार. इ, इ, तिला पकड बुबू. हम्म, तू समोर बघ खाली. ओय सोनू खाली बघ.
ए तिला पकड, पायऱ्या मोठ्या मोठ्या आहेत.
तिला उचलून घे,
नाही हात पकडायचा.
तिला घे. कडे कडे नाही चालते ती.
बघ बघ काय
ती बघ ती बघ, एक तर आता झोपेतून उठून आली ना ती.
मला ते लावले म्हणून नाही.
तेल लावलंय मी हाताला
हाताला मी तेल लावलंय, हात दुखतोय.
हात दुखतोय.
म्हणून हात नका पकडू.
तो स्वप्नातून उठते का ही? काय स्वप्नातून उठते कुठल्या? ही बडबड सुरू झाली हिची. दीपक परत तेल लावलंय.
बघ.
हाय तिच्या मारे तुझ्या.
माझा पाय दुखतोय, झोमतो आणि ठणके मारते पायाला.
एका पायाने चला मग उतरा.
तुला मारलं.
नाही टेकत आहे का पूर्ण त्रास. काय एक एक त्रास वाढतोच आहे माझा.
हा थोडा थोडा टेकव हॅपी, थोडा टेकव पण थोडा टेकव हलका हलका
हा
हा टेकवा एकदमच आखडून ठेवू नका.
दुखणार.
तरी मी गाडीवर बसलो तर पाय अशी गोल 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 करत होती अशी.
झटकलास का तू?
हा नाही एवढं झटकलं.
झटकलास जोरात?
मी बोट यायला सांगणार आता केस जरा त्या पायाची, आणि परत लांब पाय करते. हे पण इथे जरा आहे पावसाचे जरे हात. हे बघ इथून पाण्याने हात पाय धुवायचे.
हे थांब थांब थांब.
काय नाही, खड्डा नाही तिथे.
ते काय फिल्टर करतो.
ते पाणी डोक्यावर घ्यायचं असं. हे बघ. इथे पिण्याचे पाणी असल्यामुळे हातपाय धुवू नयेत दिले.
इथे ये मम्मी आणि
पाणी आहे. हम्म. आणि तिथे वॉशरूम आहे.
मी घेऊ
चला
घेऊ.
याची कथा वेगळी आहे.
अरे वा.
माझ्या.
इथे शानू, इथे इथे जायचंय. ये आता गुफेत जायचं आपल्याला.
चपला चपला.
हा इथे चप्पल काढूया. तिथे काढ चप्पल इथे. इथे आता पोचलोय आता दाभोळच्या चंडिका देवीच्या मंदिरात. आता आतमध्ये दर्शन करायला जाऊ. हे बघू शकता, हे बघा.
समाधी भगवंत समाधी होती.
आणि ह्या देवीचं आहे ना मंदिर असं गुफेत आहे, स्वयंभू आहे. इथे बघा ओटीचं सामान वगैरे मिळतंय, ते घेऊ शकता.
नाही नाही, चल.
चला आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. चल. अरे हे दे ना चालू करून मला. होय बॅटरी दे ना चालू करून. दिसतच नाहीये काहीच. इथून प्रदक्षिणा करतात का?
होय, ठीक आहे. मोठे एकच आहे. ठीक आहे.
आता चार वीस झाले आणि आता मी दर्शन घेऊन निघालो आहोत दाभोळच्या फेरी बोटीकडे. दहा मिनिटात पोहोचणार आहे.
हो.
हा, आता हळूहळू संध्याकाळ होत जाते, गारवा वाढत जातो आणि आम्हाला लवकर इथून दापोलीला पण पोहोचायचं. चलो.
ते कुठले गाव असं पलीकडचं असं ना, आज तिथेच राहिलो असतो आहे की नाही की असा जर जाऊन खाली पलीकडे असेल तर मग त्या तिकडे असेल ना कोपऱ्यात पलीकडे बोट असेल, त्या एक तास तरी आपण गेलो तर.
हो ना.
चल.
आता आम्ही आहोत दापोली तालुक्यात दाभोळमध्ये, आणि ह्या फेरी बोटीतून पलीकडे गेलं की Guhagar तालुका चालू होतो. अं, धोपावे वेलदूरला उतरल्यावर, आणि तिथून पुढे कुंडली गावी म्हणजे आमच्या आजोळी जाता येतं. आता खाली जाणार आपण, पुन्हा याच रस्त्याने वरती यायचंय दापोलीसाठी. चल.
बरोबर पाच वाजता आम्ही फेरी बोटीच्या इथे पोहोचलो आणि इथे मोठ्या मोठ्या बोटी जातात हे बघा, आणि त्या तिथून छोट्या ना.
अगं गाडी येते.
किती तिकीट आहे? आता आपण सिंगल चाललो तर किती आहे?
आपण एका माणसाचे
इथे सिंगल पर्सनचे इथे वीस रुपये तिकीट आहे. रिटर्न की सिंगल?
सिंगल.
सिंगल वीस रुपये एकाचे.
रिटर्न झालं.
गणपतीपुळे, हेदवी, बामणगड, वेळणेश्वर इकडचे दिले. पलीकडे गेल्यावर तुम्हाला हे आहे फिरायला आणि इकडे हे. आणि इथे काय हे बघ, इथे दिलंय हे dabhol dhopave ferry boat सेवा, जयगड तवसाळ वेशवी बागमांडली. बागमांडली काढलं ना श्रीवर्धन, दिघी आगर दिघीचं होतं ना तिकडे. आणि आंबेत मापरण. पाय टेकत नाही आता माझा, आता काय करू?
हा, हे बघ, ह्या साईडची आहे.
ತನ್ನ ಮಾಲ ಹತ್ತು ಮಂದಿ ಹೇಳ್ಬೇಕು ಮಂಟನ್ ಮೇಲೆ ಹತ್ತು ಟನ್ ಮಾಡಿದ ನಾವು ಹದಿನೈದು ನೂರು ಬೇಲಕತ್ತ ಐದುನೂರು ಜಾಗಕ್ಕೆ ಬಾಯ್ ಬೇಟ ಮತ್ತೆ ಮುಂಜೆ ತಿಂಗಳು ಒಟ್ಟ ಹೇಳ್ಬಿಡ್ತಾರ.
इकडे उभी राहा, माझा फोटो काढ. उभी.
झालं पलीकडचं.
आता पलीकडे आलं आपण, पाच मिनिटात येऊन पोहोचतो. पलीकडे हे dhopave jetty आहे. dabhol जेट्टीवरून आपण dhopave जेट्टीला आलो. मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंगल पर पर्सन वीस रुपये तिकीट आहे.
तुला मी काय बोललो, तुझा रस्ता बंद आहे, काका मारणार
हे बघा, आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवलेले आहे. हे बघा,
मारणार मध्ये आपल्याला.
या वेळेला काही गर्दी नाहीये जास्त, वीकेंड नाहीये ना.